मी एक तुकाराम महाराजांचा अभंग बोलते. नदीच्या कडेला पिंपळाचे झाड, नदीच्या कडेला पिंपळाचं झाड, वारुळ वाढलं भुजंगाचं, वारुळ वाढलं भुजंगाचं, तिथे वारुळ वाढलं भुजंगाचं. मेघवर्षियेला नदीपूर आला, मेघवर्षियेला नदीपूर आला, भुजंग वाहिला लाटा लोटी, भुजंग वाहिला लाटा लोटी, लाटा लोटानी तो व्याकुळ तो झाला, लाटा लोटानी त्या व्याकुळ तो झाला, जाऊन अडकला हरळीला. नदीच्या कडेला पिंपळाचे झाड, वारुळ वाढलं भुजंगाचं. राजहंस पक्षी वरधरी थारा, राजहंस पक्षी वरधरी थारा, डोळ्यांनी पाहिला भुजंगाला, डोळ्यांनी पाहिला भुजंगाला. नदीच्या कडेला पिंपळाचे झाड, वारुळ वाढलं भुजंगाचं. चोचीने काढीला पंखाने पुसीला, चोचीने काढीला पंखाने पुसीला, सावध हो केला भुजंगाला, सावध हो केला भुजंगाला. नदीच्या कडेला पिंपळाचे झाड, वारुळ वाढलं भुजंगाचं. सावध होऊनी वेटोळे घालूनी, सावध होऊनी वेटोळे घालूनी, दंश त्याने केला राजहंसा, दंश त्याने केला राजहंसा. तुका म्हणे आहे जातीचा तो दोष, तुका म्हणे आहे जातीचा तो दोष, दुरुनी वंदावे भुजंगाला, दुरुनी वंदावे भुजंगाला. नदीच्या कडेला पिंपळाचे झाड, नदीच्या कडेला पिंपळाचे झाड, वारुळ वाढलं भुजंगाचं, वारुळ वाढलं भुजंगाचं.
धन्यवाद.